नमस्कार मित्रांनो, मी तुमचा हरिश्चंद्र ठाकरे आणि तुम्ही पाहत आहात हरिश्चंद्र ठाकरे हा यूट्यूब चॅनल. तुम्हाला सगळ्याला शुभ सकाळ, कारण की आज व सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी निमित्त आज आपल्याला जावाना गावमो झेंडा फडकवण्यासाठी आणि ध्वजारोहणसाठी आपली ग्रामपंचायत आणि मराठी शाळेवर आपल्याला जावाना, तर आपल्याला थोडा टाईम लागेल. तर सव्वीस जानेवारी हा दिन का म्हणून साजरा केला जा, कारण की त्याला रिपब्लिक डे किंवा गणतंत्र दिवस किंवा प्रजासत्ताक दिन म्हणून किंवा राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जा. तर यालाच बाबासाहेब आंबेडकरनी जो संविधान लिहिला होता तो संविधान संविधान समितीत सव्वीस डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तो भारत सरकारला देण्यात आला आणि तो स्वीकारावी म्हणून काही दिवसानंतर तोच संविधान संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलबजावणी करण्यात आली. आमचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांनी लाहोर दिनांक एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोरजवळ रावी काठी नदी जाऊन त्यांनी अशोक चक्राकित ध्वजारोहण तिरंगा फडकून पूर्णपणे प्रजासत्ताक दिन घोषणा दिली. हेच आठवण राह राहिल्या पाहिजे म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना दिन म्हणून निवडण्यात आला. देशभरात भारताचे ध्वजारोहण केले जाते आणि त्याची वंदना केली जाते आणि राष्ट्रगीत म्हणले जाते आणि त्याचे मन व्यक्त केले जाते. या दिवशी मराठी शाळेत किंवा महाविद्यालयात भाषणं केले जातात आणि हा भारतातील सुवर्ण दिन आहे. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू देखा आणि आता आपण जाणारच आहोत गाव, मग टाईम होई जायला, तर चला आपण जाऊ आता गाव. मग नमस्कार मित्रांनो, आपण गावात आलो आहे. रॅली आलेली बघू शकता तुम्ही.
आपल्या शाळेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. बघा, भारतीय प्रजासत्ताक दिना प्रजासत्ताकाचा हा शहात्तरवा दिन आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिनाची थोडक्यात पार्श्वभूमी या ठिकाणी मी विशद करतो. इंग्रजांचं भारतावर प्रशासन सुरू झाल्यानंतर आपल्या देशातून जी काही सुशिक्षित मंडळी होती, ज्यांनी आधुनिक शिक्षण घेतलं होतं, त्यांनी आपल्या देशाची जी सस्य होलपट होती, जी पिळवणूक चालली होती, त्याचा बारकाईने अभ्यास केलेला होता. गोपाळ गोखले असतील, टिळक असतील, आगरकर असतील, या सर्व मंडळींनी या सर्व पार्श्वभूमीचा अभ्यास केला आणि अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची त्या ठिकाणी ग्वालियर टँक मुंबई येथे स्थापना झाली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे बाळसे ते हळूहळू भारतभर पसरलं आणि एक राष्ट्रव्यापी चळवळ उदयाला आली. एकोणावीसशे वीस नंतर महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ अधिकच फोफावली आणि अनेक खऱ्या अर्थाने राष्ट्रव्यापी चळवळ त्या ठिकाणी सुरू झाली. भारतीय स्वातंत्र्याचा ठराव पहिल्या खऱ्या अर्थाने आठ एकोणावीसशे एकोणतीसमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणावीसशे एकोणतीसचं जे राष्ट्रीय काँग्रेसचं लाहोर येथे अधिवेशन भरलं होतं, त्या ठिकाणी तो ठराव सर्वप्रथम संमत करण्यात आला होता. आणि त्यानंतर गांधीजींच्या नेतृत्वाखाली एकोणावीसशे बेचाळीसमध्ये चलेजावची चळवळ मोठ्या प्रमाणावर झाली आणि त्याच वेळेस एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये जे दुसरं महायुद्ध सुरू होतं, त्या महायुद्धात इंग्लंडची खूप प्रचंड अशी हानी झाली होती आणि त्यामुळे संपूर्ण जगभर असलेलं ब्रिटिश साम्राज्य खिळखिळं झालं होतं आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीने देखील मोठ्या प्रमाणात जोर धरला होता. त्याच वेळेस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद फौजेने पूर्व सीमेकडून भारता भारतीय आपल्या देशाला स्वातंत्र्य कसं देता येईल या दृष्टीने क्रिप्स मिशनची त्या ठिकाणी स्थापना केली आणि या क्रिप्स मिशनच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाला कुठल्या पद्धतीने स्वातंत्र्य देता येईल याचा अभ्यास करायला त्या ठिकाणी त्यांनी पाठवलं. आणि या मिशनने असं सांगितलं की भारताला स्वतःचं एक संविधान पाहिजे, स्वातंत्र्य स्वतंत्र राष्ट्राला त्याचा राज्यकारभार कसा चालेल याचा स्वतः त्यांनी ठरवायला हवं. आणि त्या दृष्टीने मग घटना समितीची त्या ठिकाणी एक सार्वत्रिक निवडणुकीची स्थापना करण्यात आली आणि या घटना समितीचे अध्यक्ष महान स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी नंतर भारताचं प्रथम राष्ट्रपती म्हणून काम पाहिलं ते असे सन्माननीय राजेंद्र प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन केली आणि त्या घटना समितीतील एक महत्त्वपूर्ण अशी उपसमिती होती, मसुदा समिती. त्या मसुदा समितीने आपल्या देशाचा संविधानाचा एक मसुदा तयार केला आणि त्या समिती समितीचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या मुत्सुद्दी अभ्यासू नेत्याकडे होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगामध्ये त्यावेळेस प्रसिद्ध होते, कायदेतज्ञ, अर्थतज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी अमेरिका, ब्रिटन, जर्मनी, फ्रान्स अशा त्यावेळेस ज्या ज्या ठिकाणी लोकशाही राज्य व्यवस्था अस्तित्वात होत्या त्या सर्व राज्य पद्धतींचा सखोल असा अभ्यास केलेला होता आणि त्या अभ्यासातूनच मग त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या मसुदा समितीच्या सहकार्याने भारतीय राज्यघटनेला एक मूर्त स्वरूप दिलं. आज आपली देशातील राज्यघटना जगामधील सगळ्यात मोठी अशी लिखित राज्यघटना आहे आणि आपला देश जगामधला सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे, कारण आपल्याकडे जवळपास दीडशे कोटी लोकसंख्या आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येने एवढे मोठे मतदार असून देखील आपल्याकडे सार्वत्रिक निवडणुकीद्वारे मग ती लोकसभेची असेल, राज्यसभेची, विधानसभेची असेल, या निवडणुका यशस्वीरित्या आतापर्यंत पार पडल्या आहेत आणि या निवडणुकातून आपल्या देशामध्ये केंद्र शासन असेल आणि राज्य शासन असेल यांची स्थापना केली जाते. आज आपण जगामध्ये पाहतो अनेक ठिकाणी लोकशाही व्यवस्था अस्तित्वात देखील त्या ठिकाणी लष्कराचं प्र प्राबल्य दिसून येतं. आपल्या शेजारील राष्ट्र बघितलं आपण, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, म्यानमार असेल, या ठिकाणी लष्कराचं वर्चस्व त्या ठिकाणी दिसून येतं. पण आपल्या देशात अजून आजपर्यंत असं कधीही घडलं नाही आणि खऱ्या अर्थाने आपल्या लोकशाहीला बळकटीकरण बळकटीकरण येथील राज्यघटनेने दिलेले आहे. राज्यघटना ही आपली लवचिक स्वरूपाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत अभ्यासपूर्वक ही राज्यघटना तयार केलेली आहे. मग तिच्यात केंद्र शासन हे थोडंसं मजबूत ठेवलेलं आहे आणि ते मजबूत ठेवण्याचं कारण असं की स भारतामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, प्रत्येक राज्याचे सांस्कृतिक पार्श्वभूमी वेगळे आहे आणि या सर्व घटनांचा जर आपण अभ्यास केला तर केंद्रीय शासन हे केव्हाही मजबूत असलेलं किंवा स्ट्रॉंग असलेलं चांगलं असतं, त्याच्यामुळे संपूर्ण राज्यांवर नियंत्रण ठेवता येतं आणि त्याची किती गरज आहे हे आजच्या राजकीय किंवा भौगोलिक घडामोडींवरून आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि मग राज्यांचा जर विचार केला तर राज्यांना देखील काही प्रमाणात स्वातंत्र्य असायला हवं याचा देखील त्यांनी त्या ठिकाणी विचार केलेला आहे आणि मग काही विषय राज्यांकडे दिले, काही संघ शासनाकडे दिले, असा साकल्य साकल्यपूर्वक त्यांनी विचार करून आणि अत्यंत नियोजनबद्धरित्या आपला देशाचा कार्य कारभार आज एवढ्या पंच्याहत्तर वर्षांनंतर देखील सुरळीत आहे. याचं सर्व श्रेय आपल्या घटना समितीचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना जातो.
आज आपण बघतो जगामध्ये तर आपल्या देशाकडे सर्व जगातील लोकांचं लक्ष लागून राहिले. आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपला देश अतिशय चांगल्या दिशेने विकासाकडे वाटचाल करत आहे आणि एक जगाचं नेतृत्व कुठेतरी आपल्या देशाकडे येताना दिसत आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या तरुणांचं अधिकच देशाप्रती एक जबाबदारी वाढत आहे आणि आपल्या तरुण बांधवांनी देखील आपल्या देशाप्रती असंच प्रेम आणि जिव्हाळा टिकून ठेवायला हवा आणि यासाठीच आपण खऱ्या अर्थाने हे राष्ट्रीय उत्सव या ठिकाणी साजरे करत असतो. पुन्हा एकदा आपल्या या शाळेच्या प्रांगणात उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या शाळेतील ध्वजाचं ध्वजारोहण आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या सन्मान्य सदस्य सौ जयश्रीताई हेमंत ठाकरे यांनी करावं अशी मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आताच ध्वजारोहणासंबंधी मुख्याध्यापक भांबरे सरांनी जी सूचना आणली ती त्यास मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
चला.
ते कधीच रिटायर होणार नाही.
भारत माते की.
साथ राष्ट्रध्वज को सामने सलामी देंगे. सामने सलामी. राष्ट्रगीत शुरू कर. हाथ नीचे. ध्वजगीत शुरू कर.
भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. वंदे वंदे वंदे.